अकोट शहरातील अन्यायकारक आणि अवास्तव मालमत्ता गब्बर टॅक्स कमी करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाकडून भव्य आंदोलन करण्यात आले. अवाजवी टॅक्स कमी करण्यात यावा, कर योग्य मूल्य भाडे मूल्य दर आधारित असावा, कर निर्धारण अधिकारी आशिष वानखेडे यांनी निर्धारित केलेले दर लागू करावे, हरकती आणि आक्षेप यांची मुदत वाढवावी, किमान 3 दिवसांची 30 दिवसांची मुदतवाढ देण्यात यावी. झालेल्या सर्व सर्वेमध्ये झोन 1 व 2 मध्ये टाकलेल्या मालमत्ता या 3 व 4च्या झोनच्या आहेत, ते दुरुस्त करावे. अकोट शहरात मुंबई पुणे महानगरपालिकासारखा टॅक्स आकारण्यात आलाय. थकीत टॅक्सचा भरणा अनिवार्य न करता हरकतीचे अर्ज कोणत्याही अटी व शर्ती न लावता स्वीकारण्यात यावे. दलित वस्ती व झोपडपट्टी भागातील टॅक्स खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे, तो कमी करावा. अकोट शहराची आर्थिक औद्योगिक नगरी परिस्थिती अशा महानगरांना लागू असणाऱ्या दरानुसार कर आकारणं अन्यायकारक आहे. त्यामुळे अकोटसारख्या लहान शहरासाठी स्थानिक परिस्थितीनुसार कर आकारणी करण्यात यावी. या प्रमुख मागण्या आंदोलनावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदन देताना प्रहार जनशक्ती, प्रहार शेतकरी आघाडी, प्रहार पक्ष आणि प्रहार युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.